केवळ बोधी ज्ञानातनं धारण करून प्राप्त करता येतं, दुसरं काही. आणि या बोधी ज्ञानाचं अनुसंधान केवळ सम्यक संबुद्धच करू शकतात. दुसऱ्या व्यक्तीची ती हातोटी नाही, ते अधिकार क्षेत्र नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण बोधिसत्व म्हणतो, ते भावी बुद्ध, भविष्यातले येणारे बुद्ध. महाबोधी बुद्ध विहाराचं महाविहाराचं आंदोलन सुरू आहे. ज्या पाच पांडवासंबंधी तिथला तो मिश्रा सांगत असतो लोकांना, त्या पाच पांडवांच्या मूर्ती आहेत. हे पाच पांडव नाहीत, पाच बुद्ध आहेत. अनेक कल्प शून्य जातात, एकही बुद्ध कुठल्या कल्पात निर्माण होत नाही. पण या कल्पामध्ये पाच सम्यक संबुद्ध झाले. पाच, कोणागमन, ककुसंध आणि काश्यप तिसरे, चौथे सिद्धार्थ गौतम, ज्याचं नाव लहानपणी सुकिती होतं, आणि पाचवे बाबासाहेब, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाचा हा युग पुरुष. ते भावी बुद्ध होणार. आणि त्या पाच मूर्त्यांपैकी शेवटची मूर्ती आपण त्या मूर्तीकडे बाबासाहेब जे जेव्हा बुद्ध होतील ना, याच महाभद्र कल्पात आर्य मैत्रेय बुद्ध, त्यांचं नाव शेवटच्या महाबोधिसत्वाच्या जीवनात अजित असणार. बाबासाहेबांचं नाव बाबासाहेब 16 असंख्येय 1 लाख कल्प एवढ्या जीवनातनं यात्रा करत करत येत आहेत. आणि त्यांच्या जन्मदिवसाच्या या मुहूर्तमेढीवर 1 एप्रिल पासून 14 एप्रिल पर्यंत मार्गक्रमण, ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भीमरावांचा जन्म झाला. 5 तारखेला सम्राट अशोकाची जयंती येते, 11 तारखेला महात्मा फुलेंची जयंती येते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 14 तारखेला. या युगपुरुषांच्या संयुक्त जयंतीचा समारोह आम्ही पायी पायी चालत चालत कशासाठी? भावी बुद्धांना बुद्धत्व प्राप्त करण्यासाठी आपल्या साऱ्या जीवनातलं सारंच पुण्य बाबासाहेबांच्या जन्मभूमीवर जाऊन अर्पण करायचं आहे. आमच्या साऱ्या जीवनातलं सारं पुण्य हे कशासाठी? म्हणून तुम्ही 14 एप्रिलचे कार्यक्रम म्हातारे म्हातारे माणसे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र MAIL या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.